सन्माननीय राजेश राठोड त्यांनी विनंती केली आहे. ते बराच वेळ तो वेश घालून फिरतायत, त्याच्यामुळे त्यांना जीव जरा घाबरा झालेला आहे. तर तुम्ही टेन्शन न घेता बोला बरं. हां, ठीक आहे. हां.
आदरणीय सभापती महोदय, धन्यवाद. सभापती महोदय, गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 63 मोर्चे बंजारा समाजाचे निघाले आणि त्या माध्यमातून जवळपास 32 लाख बंजारा बांधव रस्त्यावरती उतरले. त्यांची मागणी आणि त्या मागणीच्या संदर्भात सर्वप्रथम उल्लेख या ठिकाणी करणं आवश्यक. सभापती महोदय, बंजारा समाज भारताच्या प्रत्येक राज्यात जवळपास आहे. विशेषतः तेलंगणा, आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड आणि ओरिसासारख्या राज्यांमध्ये आदिवासी संवर्गामध्ये हा समाज मोडतो. परंतु हैदराबाद स्टेटचाच निजाम सरकारचा भाग असलेला मराठवाडा आणि विदर्भ एकाच संवर्गाचे प्रमाणपत्र पूर्वी मिळत असलेल्या भागातील लोकांना आज आदिवासी संवर्गाचे प्रमाणपत्र मिळत नाही, तर विमुक्त जातीचा आरक्षण त्यांना लावलेलं आहे. सभापती महोदय, बंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरच्या नुसार त्याच्या अनुषंगाने ज्यांची नोंद हैदराबाद गॅझेटियरमध्ये ST म्हणून आहे, अशा बंजारा समाजाला आदिवासी संवर्गात समाविष्ट करून त्या जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावेत. याकरिता महोदय, आज जे आदिवासी संवर्गात लोक येतात तर त्या लोकांच्या आरक्षणावर गदा न आणता किंवा त्यांच्या आरक्षणात घुसखोरी न करता, अतिक्रमण न करता त्यांचं आरक्षण त्यांना सुरक्षित ठेवून बंजारा समाजाला ST ब म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अबकड करण्याचा जे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, तर त्यानुसार ST ब, ST Banjara म्हणून आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करावं, जेणेकरून आज जे लोक आदिवासी संवर्गात आहे ते नाराज होणार नाही. दुसरी विनंती सरकारला माझी अशी आहे की आम्हाला आहे ते फक्त 3% एवढंच आरक्षण ST ब म्हणून तिकडे द्या, इथे आहे तेच तिथे द्या, म्हणजे तुमची गोळाबेरीज चुकणार नाही, राज्य सरकारवर तिथे दबाव येणार नाही की एक 50% फ्रेम तुटत आहे किंवा काही आणखी काही नवीन प्रॉब्लेम क्रिएट होत आहे.
अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये लाखोच्या संख्येने बंजारा रस्त्यावरती उतरले. त्यात वृद्ध असतील, महिला असतील, मुलं असतील, तरुण असतील, तरुणी असतील, शेतकरी असतील, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी त्या लोकांनी त्या ठिकाणी आपली शक्ती दाखवलेली. सरकारला मी हे निदर्शनास आणू इच्छितो की मोलमजुरी करून ऊसतोडीचं काम करून जगणारा हा समाज जेव्हा मोर्चासाठी बाहेर येतो तेव्हा दिवसाला त्याचे 500 रुपये बुडतात आणि स्वतःची मजुरी बुडवून पोटाला चिमटा घेत हा न्याय आणि हक्क मागण्यासाठी बंजारा समाज रस्त्यावरती उतरला.
मग मिटकरींना 5 मिनिटं बसवते, मी जाऊन येते. तुम्ही आले नाही 5-10 मिनटं कामकाज संपेपर्यंतची वेळ वाढवा वाटलंच तर, त्याच्या आत मी येते. त्यांना मुलाला पाठवायला पाहिजे.
पंतप्रधानांनी डॉक्टर रामराव महाराज यांना लेखी आश्वासन दिलं की जसं सरकार येईल तसं ताबडतोब आम्ही STचं आरक्षण देऊ.
एक 5-10 मिनिटासाठी येणार.
मुख्यमंत्र्यांनी पोहरादेवीला जाऊन आश्वासन दिलं की पुढच्या वेळेस आम्ही STचं आरक्षण देऊ.
उद्या रिक्षेत असू दे, खाली रिक्षेत असू दे.
मग पंतप्रधान तयार आहेत, मुख्यमंत्री तयार आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तयार आहेत आणि मला वाटतं सगळेच शेलार साहेब वगैरे, नीलमताईचं तर वंचित घटकाच्या बंजारा समाजावरती नेहमीच प्रेम राहिलेलं आहे आणि लाडकी बहीण म्हणून त्यांनी नेहमी बंजारा बांधवांना साथ दिलेली आहे. मग सगळे तयार आहेत तर मग अडचण कसली आहे? मूळ आदिवासी असल्याचे पुरावे देखील या समाजाच्या लोकांनी आपल्या सरकारला दिलेले.
अमोल मिटकरींना बोलवते जरा.
गेल्या 4 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेऊन घोषणा केली की या संदर्भातला आयोग नेमण्यात येईल. मग कशामध्ये उशीर होतोय? आणि बंजारा समाजाच्या 5 तरुणांनी राज्यभरामध्ये आत्महत्या केली हे आरक्षण मिळण्यासाठी. आणखी किती अंत बंजारा समाजाचा सरकार बघणार आहे?
हां,
सभापती महोदय, बंजारा समाजाचं इतिहास आणि वैभव खूप मोठा आहे.
9ला संप.
सर्व राष्ट्रीय महामार्ग लमान मार्ग म्हणून प्रसिद्ध आहेत, ते बंजारा समाजाने बनवलेले आहेत. त्या रस्त्यांवर पिण्याच्या पाण्याची सोय, त्या रस्त्याच्या अवतीभोवती तळ्याची सोय आणि चाऱ्याची सोय वेळोवेळी त्या ठिकाणी बंजारा समाजाने इतिहासामध्ये नोंद आहे.
याच्यानंतर चित्राताई वाघ घेऊया. मिनिटातच.
संपूर्ण भारत देशामध्ये
6-7ला बाजू म्हणजे 10 वाजता त्यांची फ्लाईट आहे म्हणते आजगावकरांची.
मीठ, मसाला, मिरची आणि लसूण याचबरोबर अन्नधान्य आणि वेळ
आजगावकरांची फ्लाईट आहे, त्यांना देऊ का?
त्यांचं जयंत आसगावकर
प्रसंगी शस्त्र पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलं आणि बंजारा समाजाकडे दळणवळणाचं सगळ्यात मोठं साधन त्या ठिकाणी होतं.
8 वाजता वेळ वाढवायला लागेल. तुम्ही 9पर्यंतची वेळ वाढवा किंवा काम संपेपर्यंत. मी आले 5 ते 7 मिनिटात.
सचिन भाऊ, बंजारा समाजाचा इतिहास जर बघितला तर सगळ्यात मोठे ट्रान्सपोर्टेशन हे बंजारा समाजाचे होते. लाखो गायी आणि बैल त्याच्यावरती लदणी करून टांडा ते टांडा हे लोक ट्रान्सपोर्टेशनचं काम करायचे.
किती मिनिटं?
भारताच्या अर्धा तास बोलणार
हो.
भारताच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन या लोकांचं पोट भरण्यासाठी लागणारं अन्न आणि धान्य हे पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलं. या जिभेवरती चव आणण्याचा मसाल्याचा आणि मिठाचा व्यापार बंजारा समाजाने केलेला आहे आणि प्रसंगी अनेक राज्यांना शस्त्र पुरवून त्यांचं रक्षण करण्याचं काम बंजारा समाजाने केलं. याच गोष्टीची भीती बाळगत ब्रिटिशांनी, इंग्रजांनी त्यांना क्रिमिनल ट्राईबचा ठपका ठेवत त्यांना बंदिस्त असं कॅन्टॉन्मेंटमध्ये ठेवलं. सरकारला माझी विनंती आहे की ब्रिटिशाकडे नोंद आहे ट्राईब म्हणून, जमाती म्हणून, हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे जमाती म्हणून, अनेक ठिकाणच्या सरकारकडे नोंद आहे जमाती म्हणून. मग आता विमुक्त जातीमध्ये बंजारा समाजाला न ठेवता विमुक्त जाती अ मधून ST ब मध्ये आरक्षण द्यावं अशी विनंती करायला मी या ठिकाणी उभा आहे. सभापती महोदय, आदिवासीचे सर्व निकष आणि नियम पूर्ण करणारा हा बंजारा समाज, ज्याच्यामध्ये प्राथमिक जीवन राहणीमान तुम्ही बघा, बंजारा समाज कुठे कुठे दिसेल तुम्हाला, अत्यंत साध्या पद्धतीचे कच्चे घरं, झोपड्या आणि कमी उंचीच्या घरामध्ये बंजारा समाजाचे तांडे त्या ठिकाणी दिसतात. गावापासनं दूर स्वतंत्र राहणीमान असलेला हा बंजारा समाज, भिन्न संस्कृती, स्वतंत्र अशी वेशभूषा, वेगळी ओळख असलेली त्यांची लँग्वेज, भाषा आणि स्वतंत्र संस्कृती बंजारा समाजाची आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या संवर्गात जरी बंजारा समाज असला तरी त्यांची बोली भाषा एक, त्यांची संस्कृती एक, त्यांचं खानपान एक, भौगोलिक वेगळेपण सुद्धा बंजारा समाजाचं त्या ठिकाणी दिसतं. मी सरकारला सांगू इच्छितो की प्रत्येक गावापासनं दूर तांड्यांमध्ये राहणारा हा बंजारा समाज हा थोडे बहुत बुजरेपणा आणि लाजाळूपणा, मागासलेपणाचं लक्षण पूर्ण करतो आणि म्हणून तो गावापासून दूर राहतो. गावामध्ये जाणं, गावामध्ये जाऊन बोलणं, बाजारपेठेत बोलणं हे याचं टाळतात लोक आणि म्हणूनच आजही दऱ्याखोऱ्यांमध्ये, डोंगरामध्ये आणि गावापासून दूर हा समाज त्या ठिकाणी दिसतो. आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील अजूनही बंजारा समाज पिण्याच्या पाण्यासाठी, घरासाठी, पक्के घरासाठी, विद्युतीकरणासाठी वाट बघत आहे. महोदय, हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने नुकतंच सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं, तसंच आरक्षण बंजारा समाजाला या ठिकाणी द्यावं ही मागणी लाखो बंजारांनी या ठिकाणी केलेली आहे. अनेक आंदोलनं झाले, अनेक उपोषणं झाले आणि आमचे 5 तरुण या ठिकाणी आत्महत्या करून मृत्युमुखी पडले.
राजेश भाई, 10 मिनिट झालेत तुमचे. सर्वांना जायचं आहे, त्यांची पण आजगावकर साहेबाची फ्लाईट.
सभापती महोदय,
मी पुढचं नाव पुकारतोय आता. झाले ना तुमचे 10 मिनिट?
नाही, मी 15 मिनिटं मागून घेतलेले आहेत, त्यांनी मला परवानगी दिली आहे.
नाही नाही, असं नाही, असं मला जे सभापतींनी निर्देश दिले तसंच मी पुढचं नाव पुकारतो. तुम्ही एका मिनिटात आटोपता का?
नीलमताईने
एकच मिनिट फक्त.
2 मिनिटात आपल्या बोलण्यातच 1 मिनिट
नाही, एक घ्या पटकन. चला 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 पटकन.
बंजारा
एकच मिनिट. हा, घ्या ना तर तुम्ही पटकन, तिच्यात वेळ कशाला घालवता?
नाही नाही 2 मिनिट नाही, मी 2 मिनिटं बोलतो सभापती.
हा, चल घ्या. समाजाचं एक आणि एक मिनिट तुमचं, असे 2 मिनिट घ्या.
आणि 3 दिवसापासून तुम्ही वाट बघतो, अन्याय करता सभापती महोदय.
अरे हो, घ्या घ्या घ्या.
सभापती महोदय, राज्य सरकारने खूप चांगली एक योजना या ठिकाणी आणली की बंजारा समाजाच्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत करणे आणि स्वतंत्र महसुली गाव करणे. सभापती महोदय, त्याबद्दल मी सरकारचं, मुख्यमंत्र्याचं, माजी मुख्यमंत्र्याचं अभिनंदन करतो. परंतु सरकारी यंत्रणा मंत्री महोदय एवढी याला नकारात्मक पद्धतीने हे करते. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे CO, तहसीलदार, गट विकास अधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंच गेल्या वर्षभरामध्ये जालना जिल्ह्यात मंठा तालुक्यात जेवढे प्रस्ताव स्वतंत्र ग्रामपंचायतीचे दिलेत, स्वतंत्र महसुली गावाचे दिले, ते सगळे पडून आहेत. 700 पेक्षा जास्त लोकसंख्या, 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या, 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असताना देखील हे आज पूर्ण होत नाही. सरकारला मला विनंती करायची आहे की आपण सक्तीची मोहीम सर्व जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी द्यावी. सभापती महोदय, स्वतंत्र ग्रामपंचायत झाल्यास खऱ्या अर्थाचं स्वातंत्र्य बंजारा समाजाला त्या ठिकाणी मिळणार आहे. सभापती महोदय, मराठवाड्यावर सभापती महोदय संपवत आहे, संपवत आहे सभापती महोदय,
आता तुमचे 2 मिनिटं पण संपले. आता मी वाढवून दिलेत. चला, मी पुढचं नाव पुकारतो. सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ. तुम्ही प्रॉमिस केलं होतं मला.
संपवत आहे.
नाही, आता मी नाव पुकारलं.
नाही नाही, संपवत आहे साहेब.
हे काँग्रेस आणि आता सत्ताधारी.
सभापती महोदय, मराठवाडा सिंचन, रस्ते, दळणवळण, शिक्षण, आरोग्य, उद्योग, रोजगार आणि पाणी पुरवठा.
बोला, मी नाव पुकारलं ना. राठोड साहेब, राजेश भाई, तुम्ही एक सिनियर सदस्य आहात सभागृहाचे, तुम्ही वेळेचं भान ठेवावं.